मला काही घेणं देणं नाही बोलतात. हे सांगतात आणि तुमचं नाव, फोटो आलेला आहे.
काय माहित आहे तुम्हाला? नाही, अरे निवडणूक इलेक्शनचा प्रतिनिधी उमेदवाराचा. कोण तो हजामे साला भडवा, कोण तो हजामे साला भडवा, कोण तो हजामे साला भडवा.
हे पण आहे स्वतः, हे पण बोलतात नाही जायचं.
तुम्हाला समजत नाही? काय शिकून आले तुम्ही? चुतिये साले, चुतिये साले, चुतिये साले.
भिवंडीत फुटले फटाके. भिवंडी मतदारसंघात एका पोलिंग बूथवर भिवंडीचे विद्यमान खासदार आणि केंद्रीय मंत्री यांनी पोलीस कर्मचाऱ्याने बूथ एजंटला मनमानी करून दिली नाही. म्हणून जाब विचारताना "कोणरे तो हजाम आहे तो भडवा" असे उद्देशून म्हणून संपूर्ण नाभिक समाजाचा अपमान केला होता. अजून दोन चरणाचे मतदान बाकी असून आणि आपल्या बोलण्याने नाभिक समाज नाराज होऊ नये म्हणून कपिल पाटील यांनी समाज माध्यमावर व्हिडिओ टाकून माफी मागितली. मला असे बोलायचे नव्हते. मीडियाने त्याचा उलटा अर्थ काढला, पण मनात तेच तोंडात या म्हणीप्रमाणे ते मनातले बोलून गेले. भाजपचे केंद्रीय मंत्री ज्यांनी मंत्रिपदाची शपथ घेताना सर्व नागरिकांना सार्वभौम वागणूक देईल ही शपथ घेतली होती, त्यांनी असे आपल्या बोलण्यावर ताबा ठेवू नये. ही शरमेची बाब आहे का हा सत्तेचा माज आलेला आहे. म्हणून विरोधी उमेदवार बाल्यामामा यांच्या कार्यकर्त्यांनी आज फटाके फोडून आनंद साजरा केला आहे. त्यांच्या मते सत्तेचा असलेला माज हा वक्तव्यामुळे उतरून बाल्यामामा सत्तेत येणार आहे. पण तेही ते विसरले की निलेश सांबरे पण या शर्यतीत आहेत. म्हणून या निकालाच्या 14 दिवस पूर्वी जल्लोष करू नये. 14 दिवसानंतर काहीही होऊ शकते.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.